माझं नाव शंकर बसण्णा हंद्रोळे, तालुका राहणार मुंडेवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. माझं पत्नी लक्ष्मीबाई अण्णप्पा धारसंगे ह्यांच्यामुळं मला लई जीवाला त्रास आहे. आणि हिनी हिनी आणि ह्यांच्या भाऊ भाऊमध्ये म्हणजे संबंध आहे. संबंधमुळं मला लई त्रास करायला लागला. 4 वर्ष हिंच्या वाट बघितलो मी, हिने आला नाही. मी दुसरं लग्न केलो आणि केल्यानंतर हिने मला लई त्रास दिले. आता 17 वर्ष झाले, काय बी टेन्शन नाही येत होता. आत्ता यायला लागला मला हिंचे टेन्शन. हिने कशामुळे टेन्शन द्यायला लागला मला आता? हिने शंकरला मारले तर शंकराचं बायको निघून जाते, हिंच्या आई केस केस करते माझ्यावर आणि केस केल्यावर 3 महिन्यात मिटून टाकू असं म्हणून हिंची चर्चा चालू आहे. शिरसल खंडप्पा भरमशेट्टी, लक्ष्मीबाई अण्णप्पा धारसंगे, शिवानंद हंद्रोळे, मल्लिकार्जुन हंद्रोळे हिनी सगळं मिळून हिंच्या चौकशी चालू आहे. आणि परत 8 दिवसाखाली हिनी माझ्या घरी आला होता सगळं सामान घेऊन. सगळं घरी आल्यावर मी म्हणलो, हात जोडून विनंती केलो. विनंती केल्यावर रिटर्न गेले. आता मी पोलिसाला, अक्कलकोट पोलीस चौकी सगळ्याकडे अर्ज टाकलेला आहे. हे चौकशी विनंती करतो की चौकशी करून द्या.
तुमची काय मागणी आता?
आता मला न्याय मिळायला पाहिजे सर, आता बाकी काही नाही.
तुम्हाला न्याय कोणाकडून पाहिजे?
पोलीसकडून.
पोलिसाकडून.
हा, पोलीसकडून न्याय मिळायला पाहिजे. सगळ्याकडे चौकशी करू दे. आपल्या गावाकडं, आपल्या बहीण लोकांकडं, पाहुणा लोकांकडून सगळं चौकशी करा. हिने हाय का भाऊ बहीण राहते, सोबत राहते आणि जे एक प्रेम करते.
कोण कोण करते ते?
सिरसल कंडा भरमशेट्टी, लक्ष्मीबाई अण्णप्पा धारसंगे.
लक्ष्मीबाई कोण आहे?
माझं बायको आहे आणि माझा बायको आहे आणि हिंच्या बायको आहे झाल्या. भाव सक्का बहिणीला सक्का भाऊ राहते माझ्या हिंच्या सोबत.
म्हणजे तुमची पत्नी तुमच्यासोबत आता राहत नाही आहे?
राहत नाही सर आता.
किती वर्षापासून?
17 वर्ष झाले आता. 17 वर्षपासून हिनी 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 येळ राहते आता. हिंचे दोघांचं प्रेम चालू आहे आणि माझं काय काय बघत नाही. 4-5 वेळा यायला आपल्या बहिणीला बाहेरच्या लोकाला घ्यायला गेलो होता, हिनी आला नाहीये. हे येत नाही, दुसरं लग्न करू घ्या म्हणले हिनी. त्यावेळीच एक वेळा फोन करून विचारलं तर हिनी काय म्हणले, हे माझं प्रेम वाला हिनी सिरसल खंडप भरमशेट्टी हिनी माझ्याकडे येणार, तू ह्याला काय म्हणत नाही, असलं तरी येतो. मी म्हणलो, तुम्ही असं एक गोष्टी करा तर माझ्याकडे येऊ नका. माझ्या बहिणीला असं सांगितलं. बहीण मी म्हणले, राहू दे हिनी, तू दुसरा लग्न करून घ्या म्हणलं तर घेतलो मी दुसरा 4 वर्षानंतर.
म्हणजे तुमची पत्नी जी आहे तुमची बहिणीची पोरगी आहे का?
हा, बस सक्का बहिणीचं पोरगी. त्यावरच केस करणार होता. माझा बी इज्जत जाते, माझ्या बहिणीचा बी इज्जत जाते, म्हणून मी काय केलं नाहीये. आता सगळ्याकडे अर्ज टाकलो.
तुम्ही सगळीकडे अर्ज दिलेला आहात?
हा, दिलेले आता.
ओके.